नमस्कार. आज आपण एका विशेष ग्रंथावर बोलणार आहोत, श्री स्वामी चरित्र सारामृत. यातला 19वा अध्याय आपण बघणार आहोत. स्वामी समर्थांच्या काही अजब लीला आणि त्यांच्या कृपेने भक्तांना काय अनुभव आले याच्या कथा आहेत यात. आजच्या आपल्या या चर्चेतून मला वाटतं या कथांमागचं जे मर्म आहे ते महत्त्वाचं ज्ञान आणि दृष्टिकोन समजून घ्यायचा प्रयत्न करूया. म्हणजे कसं वेगवेगळे लोक वेगवेगळ्या इच्छा घेऊन स्वामींकडे आले आणि मग स्वामींनी त्यांना काय प्रतिसाद दिला, काय अनुभव आले त्यांना, यातून स्वामींचं कार्य कसं होतं, त्यांचा भक्तांकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा होता, याची काय म्हणतात त्याला झलक मिळेल आपल्याला.
अगदी बरोबर. हा अध्याय म्हणजे मार्गदर्शन कसं मिळतं या प्रक्रियेबद्दल खूप काही सांगतो. आणि विशेष म्हणजे साधकाचा हेतू काय आहे, त्याची तळमळ किती आहे आणि मग स्वामींचा प्रतिसाद कसा आहे, यांचा संबंध काय असतो, हे या कथांमधनं एकदम स्पष्ट होतं. आणि गंमत म्हणजे अध्यायाच्या सुरुवातीलाच श्रवणाचं महत्त्व सांगितलंय. म्हटलंय की जर एकाग्र चित्ताने ऐकलं ना तर दिव्य ज्ञान मिळतं आणि परमार्थाचा मार्ग सोपा होतो.
चला तर मग सुरुवात करूया. पहिली कथा आहे आळंदीचे प्रसिद्ध नृसिंह सरस्वती यांची. त्यांची कीर्ती तर खूप पसरलेली होती असं म्हणतात. चरित्रकार सांगतात की त्यांना हठयोग साधण्याची तीव्र इच्छा होती. हठयोग म्हणजे योगामधला एक प्रकार, बरोबर? ज्यात शारीरिक आसनं, मुद्रा, श्वास नियंत्रण यावर भर असतो.
हो, आणि हा मार्ग तसा खूप कठीण मानला जातो.
तर हे हठयोगाचं ज्ञान मिळवण्यासाठी आणि योग्य गुरु शोधायला ते खूप फिरले. कृष्णा नदीच्या काठावरची पवित्र क्षेत्र पाहिली त्यांनी, अनेक प्रकारचे योगी, साधू, तपस्वी पाहिले.
हो ना, चरित्रामध्ये वर्णन आहे बघा. कोणी सूर्याकडे टक लावून पाहणारे योगी होते, कोणी पंचाग्नी साधन करणारे, म्हणजे स्वतःभोवती चार अग्नी आणि वरून सूर्य अशा अग्नीत बसून तप करणारे, कोणी फक्त हवा पिऊन राहणारे होते, तर कोणी एकदम कठोर मौन पाळणारे तपस्वी त्यांना भेटले.
हो. बापरे. आणि यादी इथे संपत नाहीये.
नाही नाही, अजून भरपूर आहेत. जपी, तपी, संन्यासी, जंगलात राहणारे, दिगंबर म्हणजे वस्त्र न घालणारे साधू, कोणी हात वर करून तप करणारे, कोणी फक्त ध्यान लावून बसलेले, कोणी आश्रमात राहून गुप्त ज्ञान देणारे, कोणी सतत तीर्थयात्रा करणारे, कोणी पूजेतच मग्न असणारे, अशा असंख्य साधकांना ते भेटले. त्यांचं ज्ञान पाहिलं त्यांनी, काहींच्या पायाही पडले.
एवढं सगळं करून सुद्धा, म्हणजे इतका शोध घेतला, पण त्यांना हठयोगाचं जे मूळ रहस्य आहे ते सांगणारा खरा मार्गदर्शक काही मिळाला नाही. चरित्रात म्हटलंय की त्यांचे सगळे प्रयत्न फुकट गेले असं त्यांना वाटायला लागलं.
हो, हठयोग इतका कठीण, तो कसा साधायचा हे काही केल्या उलगडत नव्हतं.
विचार करा, म्हणजे एवढ्या मोठ्या साधकाची ही अवस्था होती.
इथे त्यांची ती तळमळ दिसते बघा, नृषी सरस्वतींची, किती प्रामाणिक होती.
आणि योग्य गुरुशिवाय असा कठीण मार्ग साधणं किती अवघड आहे हे त्यांच्या अनुभवातून कळतं. त्यांचा शोध किती गंभीर आणि अथक होता हेही दिसतं. ते काही वरवरचा शोध घेत नव्हते, त्यांना खरं ज्ञान हवं होतं.
मग काय झालं? एके दिवशी त्यांनी स्वामी समर्थांचा महिमा ऐकला. कीर्ती ऐकून ते आले अक्कलकोटला स्वामींचं दर्शन घ्यावं म्हणून. आणि इथे खरी नाट्यमय घटना घडते.
हो, चरित्रानुसार नृसिंह सरस्वती येणार आहेत हे स्वामींना आधीच कळलं होतं म्हणे. इतकंच नाही तर त्यांच्या मनात काय चाललं आहे, कोणती इच्छा घेऊन ते आले आहेत हे सुद्धा स्वामींनी जाणलं होतं.
म्हणजे ते समोर येऊन उभे राहिले आणि स्वामींनी थेट आज्ञाचक्रभेदासंबंधीचा, म्हणजे तिसरा डोळा किंवा अंतर्ज्ञानाचं केंद्र म्हणतात ना, त्याविषयीचा एक श्लोक म्हटला आणि तो श्लोक त्यांच्या कानावर पडला आणि
वाणी काय झालं असेल कल्पना करा. तो श्लोक ऐकता क्षणीच नृसिंह सरस्वतींना तिथेच गाढ समाधी लागली. देहभान हरपलं त्यांचं. प्राणवायू थेट ब्रह्मरंध्रात पोहोचला, म्हणजे योगमार्गातलं सर्वोच्च ऊर्जेचं केंद्र.
अविश्वसनीय. ही अवस्था साधायला तर योग्यांना किती किती वर्ष लागतात.
अगदी. आजूबाजूचे लोक तर बघतच राहिले असतील ना?
नक्कीच. मग काही वेळाने जेव्हा नृसिंह सरस्वती समाधीतून जागे झाले तेव्हा ते इतके भारावून गेले होते की धावत जाऊन स्वामींच्या पायांवर त्यांनी डोकं ठेवलं. डोळ्यातून पाणी येत होतं, अत्यानंद झाला होता त्यांना.
मग त्यांनी स्वामींची स्तुती केली. म्हणाले, धन्य आहे ही यतिमूर्ती, हे तर प्रत्यक्ष परमेश्वरच आहेत मानवी रूपात आलेले. ते म्हणाले, मी किती दिवस हठायोग साधायला एवढे कष्ट केले, सगळं व्यर्थ गेलं, पण आज तुमच्या कृपेने एका क्षणात माझी इच्छा पूर्ण झाली, सगळी चिंता गेली, माझं कार्य साधलं.
म्हणजे बघा, स्वामींनी त्यांना हठयोगाची पद्धत नाही शिकवली किंवा तंत्र नाही सांगितलं.
नाही,
थेट तो अनुभवच दिला. वर्षांच्या साधनेचं फळ एका क्षणात मिळालं.
आहे. हे दाखवतं की स्वामींची कृपा ही केवळ पद्धतशीर अभ्यासाच्या किंवा तंत्राच्या पलीकडची होती. त्यांनी साधकाची तयारी बघितली, त्याची तीव्र इच्छा बघितली आणि थेट अनुभव दिला. वर्षांची साधना एका क्षणात पूर्ण झाली, पण ती एका वेगळ्या उच्च पातळीवर. इथे तंत्रापेक्षा कृपेचं सामर्थ्य दिसतं.
खरंच अद्भुत. आता यानंतरची गोष्ट पण इंटरेस्टिंग आहे. काही काळानंतर नृसिंह सरस्वती परत अक्कलकोटला येतात. स्वामींचं दर्शन घेऊन ते हात जोडून उभे राहतात आणि यावेळी स्वामी त्यांना पाहून काहीतरी वेगळंच बोलतात.
हो, यावेळी स्वामी त्यांना म्हणतात, तू वारयोषिता पाळून लोकांमध्ये धन्यता पावला आहेस, पण आता तिला सोडून दे, तरच जगात श्रेष्ठत्व मिळेल आणि शेवटी सुखाने स्वर्गात जाशील.
हे ऐकून लोकांना तर आश्चर्य वाटलंच असणार. नृसिंह सरस्वती म्हणजे मोठे यती आणि ते असं विपरीत कर्म कसं करतील? वारयोषिता म्हणजे तर शब्दशः अर्थ वेश्या किंवा कुलटा स्त्री होतो.
पण स्वामींच्या बोलण्याचा अर्थ शब्दशः नव्हता, त्यात एक गूढ अर्थ होता.
अच्छा, काय अर्थ होतो?
आणि गंमत म्हणजे नृसिंह सरस्वतींनी तो अर्थ लगेच ओळखला. ते मान खाली घालून उभे राहिले, एक शब्दही बोलले नाहीत. स्वामी वारयोषिता कशाला म्हणत होते? तर त्यांनी सिद्धींच्या माध्यमातून, म्हणजे काही योगिक शक्ती वापरून जी प्रसिद्धी आणि लोकांमध्ये मानसन्मान मिळवला होता ना, त्यालाच स्वामी वारयोषिता म्हणत होते.
हो हो.
सिद्धी प्रसन्न करून घेतल्यामुळे त्यांचं नाव सगळीकडे झालं होतं. हीच प्रसिद्धी म्हणजे जणू काही मोहपाशात अडथवणारी वारयोषिता.
अच्छा, म्हणजे स्वामी त्यांना सांगत होते की आध्यात्मिक मार्गात जर पुढे जायचं असेल तर या सिद्धींचा आणि त्यातून मिळणाऱ्या अहंकाराचा, या लौकिक मोहाचा त्याग करायला हवा. ही तर खूप मोठी शिकवण आहे.
अगदी. आणि हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. अनेकदा काय होतं, साधक सिद्धींच्या किंवा चमत्कारांच्या मोहात अडकतात आणि तिथेच त्यांची प्रगती थांबते. खरी मुक्ती किंवा उच्च आध्यात्मिक अवस्था गाठायची असेल तर या मोहांमधून बाहेर पडणं गरजेचं आहे. स्वामींनी बरोबर त्याच गोष्टीवर बोट ठेवलं.
आणि नृसिंह सरस्वतींनी ते ओळखलं.
हो, चरित्र सांगतं की त्या क्षणापासून त्यांनी सिद्धींचा वापर सोडून दिला. ते आपल्या मूळ ठिकाणी परत गेले आणि शांतपणे आपलं धर्मकार्य करत राहिले.
म्हणजे बघा किती समर्पक मार्गदर्शन आहे. पहिल्या भेटीत हठयोगाचा अनुभव दिला आणि दुसऱ्या भेटीत त्या अनुभवापलीकडे जाऊन सिद्धींच्या मोहाचा त्याग करण्याची शिकवण दिली.
हो.
साधकाच्या गरजेनुसार मार्गदर्शन.
बरोबर. आता आपण आणखी दोन कथा पाहूया आणि या अगदी भिन्न अनुभव सांगतात. पहिली कथा आहे वासुदेव बळवंत फडके यांची.
हो, वासुदेव बळवंत फडके थोर देशभक्त होते ते. इंग्रजी सत्तेविरुद्ध त्यांनी सशस्त्र बंड पुकारलं होतं, हे तर इतिहासात प्रसिद्धच आहे.
ते स्वामींच्या दर्शनाला आले. त्यांच्या मनात एक आशा होती की स्वामींची कृपा झाली तर आपलं हे बंडाचं कार्य यशस्वी होईल.
ते हातात उघडी तलवार घेऊन स्वामींसमोर आले, साष्टांग नमस्कार घातला आणि मनातल्या मनात प्रार्थना केली की जर माझ्या कार्याला स्वामींची कृपा असेल तर त्यांनी ही तलवार हातात घ्यावी.
स्वामींनी त्यांचं मन ओळखलं. चरित्रकार म्हणतात की स्वामींनी त्यांचं घोर कर्म आणि राजद्रोह करण्याचा मानस जाणला आणि मग काय झालं? स्वामींनी ती तलवार हातात घेतली नाही.
नाही घेतली.
नाही, उलट ते लगबगीने उठून बाहेर आले आणि त्यांनी ती तलवार जवळच्या एका तरवडाच्या झाडावर फेकून दिली.
अरे देवा, हा तर स्पष्ट संकेत होता की स्वामींचा आशीर्वाद नाहीये त्यांच्या मार्गाला.
अगदी. वासुदेवरावांना हे पाहून खूप दुःख झालं. त्यांना कळलं की स्वामींना आपलं हे कार्य पसंत नाही. ते मनात म्हणाले सुद्धा की आपण जे कार्य योजलं आहे ते यशस्वी होणार नाही, हेच स्वामींनी तलवार हातात न घेऊन दाखवून दिलं आहे.
पण इतका स्पष्ट संकेत मिळून सुद्धा त्यांनी काय केलं?
चरित्र सांगतं की ते अभिमानी पुरुष होते. म्हणजे कदाचित आपल्या कार्याबद्दल त्यांना प्रचंड आत्मविश्वास म्हणा किंवा अभिमान म्हणा, तो होता.
त्यांनी आपला विचार बदलला नाहीये. ते तलवार घेऊन परत गेले आणि त्यांनी बंडाचा झेंडा उभारला. आणि पुढे काय झालं हे तर आपल्याला माहीतच आहे.
हो, चरित्रात ते म्हटलं आहे की त्या कार्यात त्यांना यश आलं नाही, त्यांचे सगळे हेतू निष्फळ ठरले आणि शेवटी त्यांना त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागले. त्यांचे सगळे कष्ट फोकट गेले.
या कथेतून एक वेगळाच बोध मिळतो नाही का? म्हणजे हेतू जरी उदात्त असला त्यांच्या दृष्टीने, तरी मार्ग जर हिंसेचा असेल किंवा योग्य नसेल तर त्याला आध्यात्मिक शक्तीचं अनुमोदन मिळत नाही.
बरोबर. आता याच्या अगदी उलट अनुभव बघूया, तात्या भोसल्यांचा.
तात्या भोसले हे अक्कलकोटचे एक प्रसिद्ध सरदार होते, राजाश्रित होते. पण काही कारणामुळे त्यांचं संसारातलं मन उडालं आणि ते सगळं सोडून स्वामींचे निस्सीम भक्त बनले.
हो, त्यांनी सगळं मायामोह तोडून स्वतःला पूर्णपणे स्वामींच्या चरणी वाहून घेतलं होतं. रात्रंदिवस भजन पूजन करत आनंदात होते. पण एके दिवशी अचानक एक विचित्र घटना घडली. त्यांना यमदूत दिसू लागले.
काय म्हणता? यमदूत? म्हणजे मृत्यू अगदी समोर?
हो, मृत्यू अगदी समोर येऊन ठेपला होता. ते प्रचंड घाबरले, साहजिकच.
कोणीही घाबरणारच. मग काय केलं त्यांनी?
त्या भीतीने त्यांनी लगेच स्वामींचे पाय घट्ट धरले आणि चरित्रकार म्हणतात त्यांनी पाय धरल्यामुळे यमदूतही थोडं दूरच उभे राहिले. हे पण एक नवलच होतं.
अच्छा.
तात्या अगदी दीन होऊन गयावया करत स्वामींना म्हणाले, माझं मरण टाळा, मला वाचवा.
आणि स्वामींनी काय प्रतिसाद दिला? कारण फडके यांच्या बाबतीत तर त्यांनी मदत केली नव्हती, तलवार फेकून दिली होती.
इथे स्वामींची भूमिका वेगळी दिसते. ते यमदूतांना, ज्यांना चरित्रात कृतांत म्हटलं आहे, त्यांना म्हणाले, अरे हा माझा भक्त आहे, त्याचं आयुष्य अजून संपलेलं नाहीये. आणि मग त्यांनी समोर उभ्या असलेल्या एका बैलाकडे बोट दाखवून सांगितलं.
बैलाकडे?
हो, म्हणाले, तो जो बैल दिसतोय ना, त्याचा आज शेवट आहे, तू त्याला घेऊन जा, या तात्याला स्पर्श करू नकोस.
काय सांगताय? आणि मग खरंच असं झालं?
आश्चर्य म्हणजे स्वामी असं बोलताच त्याच क्षणी तो बैल जमिनीवर कोसळला आणि त्याचे प्राण गेले. हे पाहून लोक थक्क झाले आणि स्वामींचा जय जयकार करू लागले. एका अर्थाने त्या बैलाला मुक्ती मिळाली आणि तात्यांचं मरण टळलं.
म्हणजे इथे भक्ती आणि शरणागतीचं फळ मिळालं. फडके यांच्या कार्याला नकार मिळाला, तर तात्यांच्या भक्तीमुळे त्यांना अभय मिळालं.
अगदी बरोबर. या दोन्ही कथांमधनं काय दिसतं? स्वामींचा प्रतिसाद हा साधकाच्या वृत्तीवर, त्याच्या कर्मावर आणि त्याचा हेतूवर अवलंबून होता. फडके यांच्या मनात राजद्रोह आणि हिंसक मार्ग होता. जरी त्यांचा हेतू स्वातंत्र्य मिळवणं हा असेल, त्याला स्वामींनी साथ दिली नाही. तर तात्या पूर्णपणे शरणागत होते, त्यांची भक्ती निस्सीम होती, त्यामुळे स्वामींनी त्यांचं रक्षण केलं.
दोन्ही ठिकाणी प्रतिसाद हा साधकाच्या आंतरिक स्थितीनुसार होता.
खरंच, या कथा म्हणजे स्वामींच्या अगणित लीलांपैकी केवळ काही उदाहरणं आहेत. त्यांचं संपूर्ण वर्णन करणं किंवा त्यांचं स्वरूप समजून घेणं हे किती कठीण आहे हेच यातून दिसतं.
बरोबर. चरित्रकार शेवटी म्हणतात की स्वामींची लीला अथांग आहे, अगम्य आहे. वेद आणि शास्त्र ज्यांचं ध्यान करतात, देव आणि मानव ज्यांचे गुण गातात, ते अनादी सिद्ध परमात्मा म्हणजे स्वामी समर्थ. ते साक्षात परब्रह्म आहेत.
आणि ते आपल्या इच्छेनुसार जगात वेगवेगळी रूपं घेऊन फिरतात आणि भक्तांना योग्य मार्ग दाखवून या भवसागरातून म्हणजे संसारचक्रातून तारतात. जगाच्या उद्धारासाठीच ते या पृथ्वीवर दिगंबर यतीच्या रूपात आले आहेत, असं चरित्र सांगतं.
आणि म्हणून त्यांची रात्रंदिवस सेवा करणं, त्यांच्या भजनात रमून जाणं हेच जीवनाचं सार आहे, असा विश्वास ग्रंथकर्ते विष्णुशंकर व्यक्त करतात आणि हीच भावना आपल्या मनात कायम राहो अशी प्रार्थना ते करतात शेवटी.
तर आज आपण श्री स्वामीचरित्र सारामृतातील 19व्या अध्यायातल्या काही महत्त्वाच्या कथांवर चर्चा केली.
खूपच बोधप्रद कथा आहेत या. नृसिंह सरस्वतींना हटयोगाच्या शोधात असताना स्वामींकडून मिळालेला तो प्रत्यक्ष समाधी अनुभव आणि नंतर सिद्धींच्या मोहाचा त्याग करण्याचा मिळालेला उपदेश.
हो, हा साधकाच्या प्रगतीचा एक महत्त्वाचा टप्पा दाखवतो.
त्यानंतर वासुदेव बळवंत फडके यांच्या बंडाच्या कार्याला स्वामींनी दिलेला तो नकारार्थी संकेत पाहिला आपण,
जो हेतू आणि मार्गाच्या शुद्धतेचं महत्त्व सांगतो. आणि तिसरीकडे तात्या भोसले यांच्या निस्सीम भक्तीमुळे आणि शरणागतीमुळे टळलेलं त्यांचं मरण,
जे भक्तीच्या आणि शरणागतीच्या सामर्थ्याचं प्रतीक आहे.
हे तिन्ही प्रसंग खूप वेगळे आहेत आणि खरंच विचार करायला लावणारे आहेत. यातून मुख्य सूत्र काय दिसतंय असं वाटतं?
मला वाटतं या सगळ्या कथांमधून एक महत्त्वाचा विचार पुढे येतो, तो म्हणजे केवळ मदतीची याचना करणं पुरेसं नाही. त्यामागे असलेला आपला हेतू किती शुद्ध आहे, आपली आंतरिक स्थिती कशी आहे, म्हणजे आपली तळमळ किती प्रमाणिक आहे, आपली भक्ती किती निस्सीम आहे, त्यागाची तयारी कितपत आहे
आणि आपण निवडलेला मार्ग योग्य आहे का?
बरोबर. या सगळ्या गोष्टींवर कृपा अवलंबून असते.
म्हणजे जसं नृसिंह सरस्वतींची ज्ञानाची तळमळ शुद्ध होती, तात्या भोसले पूर्ण शरणागत होते, त्यांना कृपा मिळाली.
हो.
पण फडके यांचा मार्ग हिंसक होता. जरी हेतू कदाचित देशभक्तीचा असेल तरी त्याला अनुमोदन मिळालं नाही.
की हेतू शुद्ध असेल, मार्ग योग्य असेल तर कृपा सहज होऊ शकते. पण हेतूमध्ये हिंसा, अहंकार, मोह किंवा अयोग्य मार्ग असेल तर मार्गदर्शन वेगळ्या स्वरूपात मिळतं, जसं फडक्यांना नकारार्थी संकेताच्या रूपात मिळालं किंवा कदाचित मिळतही नाही.
स्वामींची कृपा ही काही आंधळी नाही आहे, तर ती अत्यंत विवेकी आहे असं यातून जाणवतं.
हा विचार आजच्या काळातही खूप महत्वाचा वाटतो. आपणही अनेकदा मदत मागतो, प्रार्थना करतो, अपेक्षा ठेवतो, पण त्यामागे आपला खरा हेतू काय आहे, आपला प्रयत्न किती प्रामाणिक आहे, याचा विचार आपण करतो का?
नेमका हाच प्रश्न या कथा आपल्यासमोर ठेवतात नाही का? आपल्या स्वतःच्या आयुष्यात जेव्हा आपण मार्गदर्शन शोधतो किंवा मदतीची अपेक्षा ठेवतो, तेव्हा आपली इच्छा काय आहे, त्यामागचा आपला हेतू किती निस्वार्थ आणि शुद्ध आहे आणि आपण त्यासाठी निवडलेला मार्ग नैतिकदृष्ट्या योग्य आहे का, याचं आत्मपरीक्षण करणं किती महत्वाचं आहे, हे स्वामी चरित्रातील या कथा आपल्याला नकळतपणे शिकवतात.
आणि कदाचित याच आत्मपरीक्षणामध्ये पुढच्या मार्गाची दिशा दडलेली असेल. विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.